छत्रपती sambhajinagarमधील अतिक्रमण मोहिमेला आजपासून पुन्हा सुरुवात झाली आहे. मुकुंदवाडी ते चिकलठाणातील थांबवलेली अतिक्रमण मोहीम आजपासून पुन्हा सुरू झाली आहे. पालिकेच्या विविध विभागातील अधिकाऱ्यांना मोहिमेत सहभागी करून घेतलं जाणार आहे. परवानगी न घेतलेल्या आणि गुंठेवारी न केलेल्या अनधिकृत मालमत्ता पाडल्या जाणार आहेत. प्रतिनिधी सचिन झिरे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सचिन, पुन्हा एकदा आता या मोहिमेला सुरुवात झालेली आहे. कशी ही मोहीम आता राबवली जाणार आहे पालिकेकडून?
माधुरी, sambhajinagarच्या इतिहासात पहिल्यांदा एवढी मोठी मोहीम आता राबवली जाणार आहे अतिक्रमणाच्या विरोधात. जवळपास तीन हजार जी अतिक्रमण आहे ती निष्कासित केली जाणार आहे. त्यासाठी आज आज या ठिकाणी तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे आणि आज या अतिक्रमण कारवाईला सुरुवात होणार आहे. आपण sambhajinagarच्या केम्ब्रिज चौकावरती आहोत, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की अशा पद्धतीने शेकडो जेसीबी पोकलेन या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स असेल, ट्रक असेल व इतर जे वाहनं आहेत ते सर्व या ठिकाणी आणलेले आहेत. त्याचबरोबर कुठला अनुचित प्रकार घडू नये यासाठी जवळपास पाचशे पोलिसांचा फौजफाटा यामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर आर सी बी म्हणजे राईट कंट्रोल, त्याचबरोबर इतर महानगरपालिकेची जी पथकं आहेत ते देखील राहणार आहे. वज्र वाहन राहणार आहे, कुठल्याही वज्र वाहनाने वाहन व त्याचबरोबर इतर जी व्यवस्था आहे ती या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे. नागरिकांना काही दिवसांचा वेळ देण्यात आला होता की आपली अतिक्रमणे आपण काढून घ्यावीत. नागरिकांनी ती अतिक्रमणे काढली देखील मोठ्या प्रमाणात आणि आज ती मुदत संपत आहे आणि ती मुदत संपल्यानंतर आता ही प्रशासनाची तयारी तुम्ही पाहतात की अशा पद्धतीने या मैदानावरती शेकडो असे जेसीबी आणि पोकलेन या ठिकाणी लावण्यात आलेले आहे आणि थोड्याच वेळात आता या पथकाद्वारे ही कारवाई सुरू केली जाणार आहे. केम्ब्रिज चौक ते मुकुंदवाडी हा जो पूर्ण महामार्ग आहे, Jalna महामार्ग, sambhajinagarची खरी तर ही लाईफलाईन समजली जाते आणि याच लाईफलाईनचा श्वास आता मोकळा केला जाणार आहे आणि थोड्याच वेळात या कारवाईला सुरुवात होईल. माधुरी.
नक्कीच सचिन, धन्यवाद दिलेल्या या सर्व माहितीसाठी.